नमस्कार, मी Vikas lawande, Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज फाल्गुन वद्य षष्ठी आहे. वारकरी संप्रदायातले एक महत्त्वाचे संत असलेले संत एकनाथ महाराजांची षष्ठी, ज्याला नाथषष्ठी म्हणून ओळखलं जातं. तीर्थक्षेत्र पैठणला आज मोठा वारकऱ्यांचा सोहळा असतो आणि संत एकनाथांच्या दर्शनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं लोक त्या ठिकाणी येत असतात. आषाढी कार्तिकीनंतर नाथषष्ठीला तितकंच जवळपास महत्त्व आहे. आज या निमित्ताने मी आपल्याशी बोलायला आलोय, कारण वारकरी संप्रदाय आपण रोज हरिनाम घेतो, हरिपाठ म्हणतो, अनेक सप्त्यामध्ये कीर्तन प्रवचन ऐकतो, अनेक महाराज मंडळी आपापल्या परीने ते व्यावसायिक स्वरूप असेल, कुणाचं कसं असेल, परंतु त्या ठिकाणी संतांचा जो वारकरी संप्रदाय आहे, जो की तत्कालीन स्मार्त सनातन धर्म आहे, जो मनुस्मृतीने प्रतिपादित केलेला स्मार्त सनातन धर्म आहे, ह्याच्यापेक्षा वेगळा धर्म म्हणजे भागवत धर्म संतांनी सांगितलेला होता आणि त्याचीच पताका प्रथम बाराव्या शतकामध्ये संत नामदेव आणि संत ज्ञानदेवांनी घेतली. संत नामदेव महाराजांनी असं म्हटलं की आम्हा सापडले वर्म करू भागवत धर्म असं म्हणाले आणि ज्ञानेश्वर महाराजांनी पहिला अधिष्ठान ग्रंथ ज्ञानेश्वरीच्या रूपाने आणि अमृतानुभवाच्या रूपाने त्या ठिकाणी वारकऱ्यांना दिला. संत ज्ञानेश्वरी, हरिपाठ, अमृतानुभव हे जे काही ज्ञानेश्वर महाराजांचे ग्रंथ आहेत, त्याच्यानंतर ज्ञानेश्वरी जी नव्या रूपाने शुद्ध रूपाने पुढे आणली ती सोळाव्या शतकामध्ये संत एकनाथ महाराजांनी. आणि संत एकनाथ महाराजांचं आज म्हणजे पंधराशे नव्याण्णवमध्ये आजच्या दिवशी षष्टीला असं म्हणतात की जलसमाधी घेतली, परंतु त्याचे कुठलेही ठोस पुरावे नाहीत. त्यांच्या जलसमाधीला कुणीही साक्षीदार नाही आहेत. तसं तर सर्व संतांचे शेवट जे आहेत म्हणजे मृत्यू जो आहे, प्रत्येक संतांचा मृत्यू जर आपण पाहिला तर तो संशयास्पद आहे, संशयाला जागा आहेत अशा पद्धतीचे सगळ्या संतांचे मृत्यू त्या ठिकाणी आपल्याला दिसतात. मी प्रत्येक संतांचा नामदेवांपासून ज्ञानदेवांपासून प्रत्येक संतांच्या मृत्यूच्या कहाण्या शोधण्याचा प्रयत्न करतोय, वाचण्याचा प्रयत्न करतोय, अभ्यासण्याचा प्रयत्न करतोय. आपल्यापैकी कोणालाही जरी माहिती असेल तरी मला जरूर ती माहिती आपण पुरवू शकता. त्याच पद्धतीनं संत एकनाथ महाराजांचा आजच्या दिवशी त्यांचे गुरु संत जनार्दन स्वामी जे आहेत त्यांचाही जन्म आणि मृत्यू हा फाल्गुन वद्य षष्टीला झालेला आहे. आणि फाल्गुन वद्य षष्टीलाच एकनाथ महाराजांनी सुद्धा जलसमाधी घेतली गोदावरी तीरी असं म्हणतायत, परंतु तसे ठोस पुरावे कुठलेच नाहीत. त्यांचा मृत्यू नैसर्गिकरित्या झाला की घातपात झाला की कुठल्या कारणाने झाला याचे कुठलेही पुरावे मिळत नाहीयेत. परंतु वारकरी संप्रदायामध्ये तेव्हापासूनच्या कथा परंपरा ज्या काय आहेत त्याच्यानुसार नाथषष्ठीला त्यांनी जलसमाधी घेतली असली असे मानण्याची प्रथा आहे आणि आपण तसं मानत आलेलो आहोत. असो, परंतु मी जर सुरुवातीला म्हणालो की स्मार्त सनातन धर्म जो मनुस्मृतीने प्रतिपादित केलेला आहे याच्यापेक्षा संतांचा वारकरी संप्रदाय किंवा भागवत धर्म वेगळा होता. याचं कारण असं की एकनाथ महाराजच असं म्हणालेले आहेत. मी आजच्या दिवशी एकनाथ महाराजांचं महत्त्व विशेषतः ते ज्या ज ब्राह्मण कुळामध्ये जन्माला आले त्या ब्राह्मण समाजाने, विशेषतः बहुजन समाजाने सुद्धा एकनाथ महाराज समजून घेणं आवश्यक आहे. संत एकनाथ महाराजांनी जे काही आपल्या एकनाथी भागवताच्या ग्रंथाच्या माध्यमातून किंवा अन्य त्यांच्या अभंगाच्या रूपातनं जे जे संदेश दिलेले आहेत ते सगळे संदेश हे जाती वर्ण व्यवस्थेच्या विरोधात आहेत, कर्मकांडाच्या विरोधात आहेत, अस्पृश्यतेच्या विरोधात आहेत, हे लक्षात घ्या. म्हणजे त्या काळामध्ये पुरोगामीच विचार संत एकनाथ महाराजांनी मांडलेला आहे. जाती वर्ण व्यवस्था कडाडून त्यांनी विरोध केलेला आहे, वेगवेगळ्या कर्मकांडांना विरोध केलेला, त्याचे अनेक दाखले आहेत आणि ते याचे पुरावे आहेत, त्यांचे अभंगही तसे आहेत. एकनाथ महाराज म्हणतात, म्हणजे त्यावेळच्या वेद उपनिषदाच्या बाबतीमध्ये पैठणचे धर्ममार्तंड किंवा सगळेच ब्राह्मण धर्माचे जे लोक आहेत या ब्राह्मण लोकांनी विशेषतः स्मार्त सनातन धर्माची पाठराखण केलेली दिसते. पण एकनाथ महाराज याला अपवाद आहेत, ज्ञानेश्वर महाराज याला अपवाद आहेत. संत एकनाथ महाराज म्हणाले, वेदाचा वेदार्थ, शास्त्रांचा शास्त्रार्थ, आमचा परमार्थ वेगळाची, असे एकनाथ महाराज म्हणालेले आहेत. हे आपण नाकारणार का? खरं तर बहुजन म्हणल्यानंतर इतरांना म्हणजे ब्राह्मणांना असं वाटतं की आम्ही अभिजन आहोत, म्हणजे ब्राह्मणावर टीका करतोय की काय? ब्राह्मणावर टीका करतच नाही. खरं तर ज्या ज्या ब्राह्मणांना ही टीका वाटते त्या ब्राह्मणांनी संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ महाराज यांचे विचार अंगीकारले पाहिजेत. संत एकनाथ महाराजांचे विचार जर तुम्ही अंगीकारले तर तुम्ही एकनाथ महाराजांच्या पार्टीचे होता, त्यांना त्रास देणाऱ्या पार्टीचे तुम्ही होत नाहीत. त्याच पद्धतीनं संत एकनाथ महाराज असतील, संत तुकाराम महाराज, सगळ्या संतांना छळणारे तत्कालीन धर्ममार्तंड होते. कारण संतांची चळवळ, संतांचा विचार जो होता धर्ममार्तंडांच्या सत्ता जी काही त्यांची सांस्कृतिक क्षेत्रामध्ये होती त्याला हादरा देणारी होती. कारण त्यावेळचे जे धर्ममार्तंड आहेत ते जाती वर्ण व्यवस्था मानणारे होते, बहुजन समाजाला कर्मकांडात अडकवणारे होते, अंधश्रद्धेत अडकवणारे होते आणि याच्या विरोधात संतांनी काम केलं. आणि म्हणून आजच्या दिवसाला एकनाथ षष्ठीच्या निमित्तानं मी काही निवडक एकनाथ महाराजांचे अभंग आपल्याला सांगणार आहे, ज्याचा अर्थ तुम्ही सर्वांनी घेतला पाहिजे आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवला पाहिजे. हा सत्याग्रही यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं असेल तर जरूर सबस्क्राईब करावा, बेल आयकॉन बटन दाबा, ज्याच्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील. आपल्याला आवडल्यास लाईक करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपले मत व्यक्त करा. सनातन धर्माच्या सिद्धांतानुसार जे काही उपदेश आणि जे काही उपदेशाचा अर्थ अधिकार जो होता तो फक्त ब्राह्मण वर्णाला होता, इतरांना अधिकार नव्हते. संत एकनाथ महाराज मात्र याच्या उलट म्हणतात, स्त्री पुरुष अधिकार कीर्तन सार कलियुगी, म्हणजे सर्वांना अधिकार आहे स्त्री पुरुषांना. आणि सनातन धर्मानुसार स्त्री मात्र शूद्र मानलेली आहे. एकनाथ महाराजांनी ते खोडलेलं आहे. संत एकनाथ महाराज वारकरी वैष्णवांचा परमार्थ सांगताना असं म्हणतात, आवडे देवाशी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिन, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवा वैष्णवांचा, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आन नाही, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, तो देवा परमपूज्य जगी. हे फार महत्वाचं आहे.
आणि म्हणून मग एकनाथ महाराजांनी जे काय वेगवेगळे अभंग आणि त्याच्यातनं जे काही संदेश दिलेले आहेत हे मुद्दामून आज आपल्यासमोर मी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये जे सोवळं वळव येतं, वर्णाश्रम पद्धती होती, जाती व्यवस्था विसरून जे वाट विटाळ सोवळे वळते, त्याच्या ठिकाणी संतांनी असं सांगितलं की आता हे सोवळे झाले त्रिभुवन, न देखवे तोंड विटाळाचे. हे इतकं परखडपणाने त्या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. धर्ममार्तंडांनी जो धर्म सांगितला त्याच्या विरोधात संतांनी हे विचार मांडलेले आहेत. ते सोपं नव्हतं त्या काळामध्ये. ही काय वर्ण जाती भेद आहेत ते नाकारण्याचं जे काय अभंग आहे तो नाकारताना एकनाथ महाराज असं म्हणतायत, देवासी प्रिय होय कीर्तन, नाचे येऊन आनंदे, न विचारी याती कुळ, असोत अमंगळ भल तैसे, करीती कीर्तन अनन्य भावे, जे पडिये जीवे भावे, शरण एका जनार्दनी, कुळ पा कुळे पावन होती कीर्तनी. देवाला कीर्तनच प्रिय आहे, तो कीर्तनात येऊन आनंद विभोर होऊन नाचतो. जे अनन्य भावाने कीर्तनात करतात तो जाती कुळाचा विचार करत नाही, जसेच्या तसे जीवलग प्रिय मानतो. कीर्तनामुळे सर्व जातीकुळे पवित्र होतात, म्हणून येथे वर्ण यातीच्या अधिकाराचा विचार करण्याची गरज नाही असं एकनाथ महाराज म्हणतायत. पुढे एक ठिकाणी एकनाथ महाराज असं म्हणतायत की संतांचं वर्णन करताना एकनाथ महाराज असं म्हणतायत की कोणाला संत म्हणायचं? भागवत धर्मीय जे वारकरी वैष्णव आहेत ज्याच्यामध्ये संतांचं महत्व आहे त्याच्यामध्ये एकनाथ महाराज असं म्हणतात संतांचे वर्णन करताना, जे सुचिरभूत शुद्धमती ईश्वर मानिती सर्वांभूती, ते सर्वदा वसती तीर्थी, तीर्थे वसती त्यांच्या संगे. म्हणजे जे सुचिरभूत आणि शुद्ध बुद्धीचे आहेत, सर्वाभूती ईश्वर मानणारे आहेत, समदृष्टीचे आहेत, तेच तीर्थरूप आहेत असं ते म्हणतायत. तीर्थी असोनी इच्छारहित प्रतिग्रहा न ओढवी हात, यथा लाभे संतोषत तो तीर्थरूप जाणावा. म्हणजे तीर्थे क्षेत्री वास करूनही इच्छारहित आहेत, कारण बहुधा तीर्थक्षेत्री राहणारे लोक हे काम भावनेने लोभाने लोभाभिभूत होऊन राहतात, परंतु जो तीर्थक्षेत्री राहूनही वासनारहित आहे, परिग्रह म्हणजे दान दक्षिणेसाठी हात पसरत नाही, जे प्राप्त होईल त्याला संतुष्ट राहतो, तो तीर्थरूप जाणावा असं एकनाथ महाराज म्हणतायत. लोभी दान दक्षिणा मागणारे तीर्थोपजीवी पूजा अर्चा करून घेणारे लोक तीर्थरूप मानू नयेत असे संत एकनाथ महाराज म्हणतायत. आणि म्हणून परधनी अंधत्व जयाचे नयना, परश्री पाहता क्लिबत्व जयाचे मना, पर अपवादी मुकत्व जयाचे वदना, तो जनक जनकजना तीर्थाचा. जो परद्रव्य अभिलाषा करत नाही, जो परश्री अभिलाषा करत नाही, जो परनिंदा करीत नाही, जो तीर्थाचा जनक मानावा. अशा साधनामुळे सामान्य जागेलाही तीर्थ पण येते. परदरा परद्रव्य परनिंदा निषेध पाळणारा विरक्त तेथे वास्तव्य करतो, ते सामान्य स्थानही एक पवित्र तीर्थ होते असे नाथ महाराजांना सांगायचे आहे. कारण परमार्थ क्षेत्रामध्ये नुसते टिळे, टोपी, माळा, देवाचे गबाळ वागवण्यापेक्षा निषेध जे काय सांगितलेले आहे ते पाळणे हा संतांचा संदेश त्याच्यातून आपल्याला दिसतो. वारकरी वैष्णवामध्ये संत म्हणतायत की नाही याती वर्ण नाही वेदोक्त, नामेची संतृप्ती होती जीवा, नामा मने नाम विठ्ठलाचे जपा, हाची सोपा मार्ग परब्रह्मी, एक नामदेव महाराजांनी सांगून ठेवलेले आहे. त्याच अर्थाने पुढे एकनाथ महाराज आपल्याला म्हणतायत की गुरुच्या संदर्भात आता सध्या गुरु खूप आहेत, आध्यात्मिक गुरु सध्या खूप झालेले आहेत आणि गुरु सांगेल तो अंतिम शब्द मानण्याची प्रथा आहे. संतांच्या मध्ये गुरु शिष्य परंपरा नव्हती. गुरुच्या बाबतीने संत एकनाथ महाराज म्हणले, गुरु शिष्याच्या बाबतीमध्ये एकनाथ महाराज असं म्हणतायत, शिष्यापासून सेवा घेणे हे तो लक्षण अधमाचे, तैसे अभागी पामर गुरुपण मिरविता वरवर, नाही मंत्रशुद्धीचे ज्ञान भलतियाचे फुंकिती कान, मनुष्य असूनही गुरु पाही एका जनार्दनी ते नाही. स्वतःला गुरु म्हणून घेणारे, गुरुपण मिरवणारे नाथ महाराजांना मते करंटे आहेत, नीच पामर आहेत. स्वतःच मंत्राचे शुद्ध ज्ञान नसतानाही अनेकांचे कान फुकून गुरुमंत्र देतात, गुरुदक्षिणाच्या रूपाने पैसे उकळतात. स्वतः केवळ सर्वसामान्य माणूस असून देखील स्वतःला गुरु साक्षात परब्रह्म म्हणून घेतात. असे गुरु साक्षात परब्रह्म म्हणून घेणारे अनेक बुवा महाराज आपल्याला दिसतात, परंतु ते योग्य नाही, ते ढोंग आहे. तसेच शिष्याकडून सेवा घेणे हे गुरुचे अधम लक्षण आहे. शिष्याकडून सेवा घेणारा कधी उत्तम व खरा गुरु असू शकत नाही, असे एकनाथ महाराज आपल्याला या अभंगातून म्हणतात. गुप्त गुरु मंत्र जे आहे त्याच्या बाबतीमध्ये नामदेव महाराजांनी सुद्धा सांगितलेले, मंत्रा माझी मंत्र सार, रामकृष्ण हरी उच्चार, नित्यानित्य निर्विकार साचारे. म्हणजे वारकरी संप्रदायात फक्त रामकृष्ण हरी हा मंत्र दिलेला आहे, उघड मंत्र दिलेला आहे, त्यासाठी गुरु करायची गरज नाही, कुणी कुणाला म्हणू शकतात. एकनाथ महाराज काय म्हणतात बघूयात आपण. उघडा मंत्र विठ्ठल हरी, सदा वाची जो उच्चारी, होत असे बोहरी, पातकांची तात्काळ न लगे काही साधन, वाचे म्हणा रामकृष्ण एका जनार्दनी शरण, काया वाचा मनेसी. रामकृष्ण हरी उघडा मंत्र आहे. या मंत्राचं समर्थन एकनाथ महाराजांनी केलेलं आणि तो जपण्याकरता हसता खेळता बोलता सर्व कार्य करता हरी बोला, त्याचे पुण्यच लागेल, पाप लागणार नाही. गुरुमंत्र हा उघडा बीज मंत्र आहे असं ते म्हणतायत. त्यामुळं हे जे काय ढोंगी बुवा बाबा आहेत यांना फार कडक मंत्र याच्यातून अभंगातून सांगतायत. वारकरी संप्रदायाच्या अनुषंगाने एकनाथ महाराजांनी निषिद्ध मानलेले काही गोष्टी आहेत जे सनातन कर्मकांड करतायत, अंधश्रद्धा फळावतायत, योग याग विधी होम हवन करतायत, यांना उद्देशून एकनाथ महाराज असं म्हणतायत हे सर्वांनी अंगीकारण्याची गरज आहे.
हा पुरोगामीच विचार होता त्या काळामध्ये, सोपं नव्हतं, जे आजही आपल्याला पचत नाही. शिकलेले असून सुद्धा आपल्याला हा अभंग बघा कळतोय का एकनाथ महाराजांचा. जप जाप्य तप नको अनुष्ठान, पंचाग्नी साधन योग नको, नको तीर्थाटन नको मंत्रावळी, वेदशास्त्र जाळी गुंतू नको, नको आत्मस्थिती नको ब्रह्मज्ञान, नको अष्टांग साधन नको वाया, नको यंत्र मंत्र नको रे कल्पना, भ्रांती भुली जाना नको नको, नको तू करू सायास घरी पा विश्वास, एका जनार्दनास पाहे डोळा. म्हणजे परंपरेत आलेले जे काय स्मार्त सनातन धर्माने जे काय सांगितलेले सगळ्या मंत्रांचं त्यांनी इथे निषेध केलेला आहे, त्याचा आपण अर्थ जरूर घ्यावा. हा जो काय अभंग आहे पाच चरणाचा जना संत एकनाथ महाराजांचा, हा फार डोळ्यात अंजन घालणार आहे. जे कोणी अंधश्रद्धा फैलावतायत, कर्मकांड करतायत, मंत्र तंत्र योग याग विधी होम हवन करतायत, त्यांच्या डोळ्यात अंजन घालणारा हा अभंग आहे. एकनाथ महाराजांना जर आपण मानत असू तर मंत्र म्हणणारे जे लोक आहेत, स्मार्त सनातन धर्म मनुस्मृतीच्या मंत्रांचा जे कोणी उच्छाद मांडतायत आणि मंत्रांच्या माध्यमातून संस्कृत मंत्र म्हणत लोकांना कर्मकांडात अडकवतायत, अंधश्रद्धेत अडकवणार अडकवतायत, त्यांच्यासाठी एकनाथ महाराज अजून एकदा म्हणतात, विधी वगैरे वेगवेगळे विधी जे सोळा संस्कार वगैरे जे म्हणतात ना काही लोक, हे सोळा संस्कार संतांनी नाकारलेले आहेत. कुठल्याही सोळा संस्कारामध्ये संतांनी कुठल्याही संतांनी समर्थन केलेलं नाही. संत नामदेव, ज्ञानदेव, तुकाराम, एकनाथ महाराज सगळ्या संतांनी नाकारलेले आहेत. एकनाथ महाराज म्हणतात, विधियुक्त नोहे संध्या स्नान, तेने घडे पतन कल्पकोटी, रेचक पूरक कुंभक त्राटक प्राणायाम देखने देख न साधेची, मूळ मंत्र न्यास विधी बीज न घडता सहज दोष लागे, हृदय कवच शिखी शिरी नेत्र अस्राधिक फटकारी न साचे, एका जनार्दनी याता याती पुढे फजिती जन्मोजन्मी. हरिपाठ हे उत्तम सरळ सोपे शुद्ध परमार्थिक निश्चित पुण्य फळ देणारे साधन आहे असं ते मानतायत. ब्रह्म शास्त्रोक्त विधिवत ब्राह्मण कर्माचे वर्ण जाणल्याशिवाय संध्या करणे म्हणजे जीवनाचा व संध्या कर्माचा नाश आहे. वेळ चुकून संध्या करणे, वेळ काळ विधी विधान न पाळणे म्हणजे ब्रह्मकर्मास अमंगळ करणे होय. संत एकनाथ महाराज म्हणतात, कोणा ब्रह्मकर्म कळेना हे वर्म, नासिले जीवन संध्या वेळे, धरिले नाशिक अनुभवा वाचुनी, त्रिपुटीस पाणी लाविले, डोळिया वंदन स्वीकारिले कान, तेथे वर्म कोण नेनेवेची, हृदयावरी हात नाभीशी लावूनी, डोळे ते झाकुनी नाश केला, करी प्रदक्षिणा गुरु गुह्याविन, व्यर्थ केला शीन वाया तो, वेळ चुकवणी संध्या तरी भलते वेळी, केले अमंगळ ब्रह्मकर्म. हे असे सगळे जे काय त्यांचे अभंग आहेत ते फार आपल्याला संदेश देणार आहेत. आपण तिकडे जात नाही. वैदिक का अवैदिक असाही काहींना प्रश्न पडतो. वारकरी संप्रदायिक हा अवैदिक आहे, वैदिक परंपरेतला नाही. आणि म्हणून वैदिक परंपरेतला नाही याचं संत नामदेव महाराज म्हणतात की नाही याती वर्ण नाही वेदोक्त, नामेची संतृप्ती होती जीवा, नामा म्हणे नाम विठ्ठलाचे जपा, हाची मार्ग सोपा परब्रह्मी.
एकनाथ महाराज त्याला पुष्टी देताना असं म्हणतायत, जे वैदिक परंपरा मानणारे आहेत, सध्या वैदिक लग्न करण्याची प्रथा सुरू झाली, वैदिक मंत्र म्हणणे हे टिळक आणि शाहू महाराजांचा वाद आपण जरूर काढून बघावा. एकनाथ महाराज म्हणतात, वेदांचा वेदार्थ, शास्त्राचा शास्त्रार्थ, आमचा परमार्थ वेगळाची, श्रुतीचे निज वाक्य पुराणीचे गुज, आमुचे आहे निज वेगळेची, तत्वांचे परमतत्व महत्वासी आले, आमुचे सोनुले नंदा घरी, एका जनार्दनी ब्रह्मांडाचा जीव, वामुचा वासुदेव विटेवरी. हा चार चरणाचा जो अभंग एकनाथ महाराजांचा, हा वैदिक परंपरा पाळणाऱ्यांसाठी अतिशय कठोर शब्दात त्यांनी सांगितलेले, नाकारलेले वैदिक परंपरा, हे लक्षात घ्या. त्यामुळं जे कोणी ह्या वैदिक धर्म आचरण करतायत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, तीन वर्णालाच जे काही सांगितलेले सनातन धर्म हा वैदिक फक्त ब्राह्मणांसाठी आहे. सनातन धर्म म्हणजे वर्णधर्म, आश्रम धर्म, सोळा संस्कार, चार पुरुषार्थ, षटकर्म, दैनिक पंचमहायज्ञ, संध्यावंदन, श्राद्धर्पण, नित्य अग्निहोत्र, नैमित्तिक यज्ञ, यागादी, विधिनिषेध, प्रायश्चित्त कर्म इत्यादीचे प्रतिपादन आहे. आमचा परमार्थ याच्या वेगळा आहे असं ते म्हणतात. कर्मधर्मापेक्षा आमचा परमार्थ वेगळा हे एकनाथ महाराजांनी ठासून सांगितलेले आहे. एकनाथ महाराजांची ही वचनं, हे अभंग जे कोणी वैदिक धर्माचं इथे समर्थन करतायत त्या सर्वांनी हे अभंग खोडून काढावेत, प्रतिवाद करावा. तुकाराम महाराज सुद्धा म्हणतायत नंतरच्या काळामध्ये, आम्हा वैष्णवांचा कुलधर्म कोळीचा, विश्वास नामाचा एका भावे, हरीच हरिदास वैष्णविता श्लाघिजे, निर्वास किजे चित्त आधी. त्याचबरोबर तुकाराम महाराज असं म्हणतायत, धर्माचे पालन करणे पाखांड खंडन, हेची आम्हा करणे काम जगी वाढवावे नाम. वेदोक्त कर्मकांड विषयक विधिनिषेध लोपल्यामुळे जो स्मार्त कर्मकांडाचा मार्ग अर्थात धर्म होता तो कलियुगात निष्फळ झाल्यामुळे सर्वांसाठी नामधर्म वैष्णव धर्मच आचरणीय आहे, जो नामधारकांचा तारक आहे, जो नामापरते तत्व नाही रे अन्यथा असे सांगतो. बघा, एकनाथ महाराज असं म्हणतायत वेदांच्या बाबतीमध्ये, वेदांचे वचन शास्त्रांचे अनुमोदन, पुरांचे कथन हेची केले, कलियुगा माझी नाम एक सार, व्यासाची निर्धार वचनोक्ती, तरतील येणे विश्वासी जे नर, तत्संगे दुराचार उद्धरती, एका जनार्दनी ऐसा हा अनुभव, प्रत्यक्ष सांगेत उद्धव उद्धवासी. वेदशास्त्र पुराण यांचा उपदेश जो आहे, अनुमोदन कथन हेच आहे की कलियुगामध्ये नाम हेच सार आहे. कलियुगात मंत्र तंत्र कर्मकांडात बळ नाही, नामस्मरण हाच युगाचा धर्म आहे अशी व्यासांची निश्चयात्मक वचनयुक्ती आहे. नामस्मरणावर विश्वास असलेले भाविक तर तरतीलच, पण त्यांच्या सत्संगतीने दुराचारीही तरतील असे प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाने उद्धवास श्रीमद भागवतात सांगितलेले आहे. संत तुकाराम महाराजांनी सांगितलेला सुद्धा वेदार्थ असाच आहे. वेद अनंत बोलीला, अर्थ इतुलाची साधिला, विठोबाशी शरण जावे, निजनिष्ठे नामे गावी. सकळ शास्त्रांचा विचार, अंती इतुलाची निर्धार, अठरा पुराणी सिद्धांत तुका म्हणे हाची हेत.
त्यामुळं इतकं संतांनी परखड सांगून ठेवलेलं असताना आपण का मानत नाही? संत एकनाथ महाराजांचे अभंग आपण खोडून काढावेत. एकनाथ महाराज म्हणतात, अनेक नको रे साधन वायाशीन ब्रह्मज्ञान, आम्ही मुखी गाऊ रामकृष्ण हेची साधन आमुचे. ब्रह्मज्ञानादी अनेक साधनांचा शीन नको, आमची साधना म्हणजे रामकृष्ण आमचे नामाचे गायन होय, रामकृष्ण हरिभक्त म्हणायचे. अर्थात संत एकनाथ महाराज ब्रह्मज्ञानास तुच्छ मानून नामस्मरणास श्रेष्ठ मानतायत. बघा, न करू सायास ब्रह्मज्ञान आटी, योगाची कसवटी वाया तप, या परते सुलभ आम्हा एक नाम, मोक्ष मुक्ती धाम फोलकट. ब्रह्मज्ञान घरोघरी कोण तया पुसे, शरण एका जनार्दनी नाम गातसे. इतकं कठोर शब्दात प्रखडपणे एकनाथ महाराजांनी सांगितले. एकनाथ महाराज गर्भवासाच्या दुःखाची भीती टाकून सत्संगतीचीच अपेक्षा करतात. गर्भवासा भीती ते आंधळे जन, मुक्तीशी कारण नाही आम्हा. गर्भवासा झाली या संत सेवा घडती, मुक्त झाली या न कळे भगवत गती. मुक्तीची या मस्तका माय देऊ, एका जनार्दनी गर्भवास सोसू, संतांचा सोरसू हाती लागे. म्हणजे मोक्षाच्या बाबतीमध्ये एकनाथ महाराजांनी इतकं कठोर सांगितलेले आहे. मोक्ष एवढे सुख, सुख नव्हे तेची दुःख. त्यामुळं मोक्ष इथेच आहे. याची देही याची डोळा भोगो मुक्तीचा सोहळा, असं तुकाराम महाराजही सांगून गेलेले आहेत. त्यामुळं संसारामध्ये असताना सुद्धा परमार्थ करता येतो आपल्याला, हे एकनाथ महाराजांनी आपल्या जीवनातनं दाखवून दिलेले आहे. संसारातनं राहून परमार्थ करता येतो, अध्यात्म साधता येतं, हे एकनाथ महाराजांनी सांगत असताना त्यांनी जाती वर्ण व्यवस्थेच्या विरोधात, कर्मकांडाच्या विरोधात ज्या काही भूमिका त्या काळात घेतल्या, म्हणून त्यावेळच्या धर्ममार्तंडांना, चाय त्यावेळच्या पुरोहितशाहीला निश्चितपणे त्रास झालेला असणार, कारण त्यांचं सत्ता, त्यांची धर्मावरची सत्ताला धक्का लागत होता. हे काम एकनाथ महाराजांनी केलेलं आहे. मी या निमित्ताने एवढंच आपल्याला अभंग हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. खूप काही सांगता येण्यासारखं आहे. एकनाथी भागवत या निमित्ताने आपण जरूर वाचूयात. एकनाथांचे सर्व अभंग जे आहेत याचा आपण अभ्यास करूयात. एकनाथांनी जे काही काम केले ते आपल्याला अंगीकारण्याचा प्रयत्न करूयात. आजच्या हिंदू मुस्लिम ह्या ज्या धर्ममार्तंडांच्या काळामध्ये आजही जे कोणी हिंदुत्ववादी आहेत त्यांनी एकनाथ महाराज वाचून बघावेत, एकनाथ महाराजांच्या अभंगाचा अर्थ घ्यावा, एवढंच मला या निमित्ताने सांगायचंय. त्याच पद्धतीनं इस्लाममध्ये सुद्धा सुफी संप्रदाय आहे, त्या सुप्रुत संप्रदायाचं तत्वज्ञान सगळ्या समस्त मुस्लिम बांधवांनी अंगीकारावं. आजच्या काळातल्या ह्या धर्माधर्माची जी भांडणं आहेत, जे राजकीय दृष्टीने आहेत, तेढ निर्माण करणारी कोणी लोक आहेत, यांना संत आणि सुफी हे औषध आहे, हेच मला या निमित्ताने सांगायचंय. धन्यवाद. संत एकनाथ महाराजांच्या चरणी मी विनम्र अभिवादन करतो. रामकृष्ण हरी.